मित्रांनो, आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी बकासूर आपल्यासोबत आहे. बकासूरचं एक खासियत आहे ह्या मैदानाची, ह्या फाटीची आणि त्याचं एक हे आहे थोडक्यात संबंध म्हणजे नाता असल्यागत आहे. ह्या फाटीला आला की तो गुलाल करून जातो आणि आज नवीन नियोजन केलं आणि आज गुलाल झाला, एक नंबरचा मानकरी झाला. आज भैया गाडीचं हे नियोजन ना पायऱ्याचं नवीन केलेलं, कसं आज हे नवीन नियोजन लावलं?
हो. आता नवीन नवीन पैरे मामाच करतात.
हम्म.
आता हे नियोजन पण मामानीच केलं होतं नवीन पायऱ्याचं.
हम्म.
आता हे पायरा पण आम्हाला काय माहिती नव्हता मैदानात येऊस्तोवर.
हम्म.
मैदानात आल्यावर कळलं की हा बावरा आहे म्हणून.
हम्म. आता बकासूर सोबत पळायचं म्हटलं ना तर त्याच्या स्पीडचा आणि त्याच्या गळ्यात पळणारा बैल लागतो. आता बकासूरचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं ना मित्रांनो तर बकासूर सोबत जी बैल पळाली, नवकी बैल, नवीन स्पीड असते त्या बैलांना पण, कारण बकासूर सारख्या महाराष्ट्रातला एक नंबरचा बैल त्याच्या गळ्यात पळायचं म्हणल्यानंतर स्पीड पाहिजे. आणि त्यांच्या पण मी मुलाखती घेतल्या तर त्यांचं म्हणणं असं आहे की बकासूर सोबत ज्यावेळेस आमचा बैल पळतो त्या गळ्यात त्यावेळेस बकासूरला पैरे भेटतात आणि बैल उजाडात येतो. त्याच्याविषयी काय सांगचाल?
नाही नाही, आतापर्यंत जो जो बैल घातलाय ना आपण 2-3 नंबरातले म्हणा, जो जो बैल घातलेत आजपर्यंत, जेवढे बैल घातले ते सगळे उजेडातच आलेले आहेत बैल.
हम्म.
ह्याचं मग काय वैशिष्ट्यच एक प्रकारे ते आजवर आम्हाला पण कळलं नाही.
हम्म.
जेवढे बैल घातले 2-3 नंबरातले, आज त्या बैलांना टॉप टॉपचे पैरे होते ते.
हम्म.
त्याची ताकद कमी आहे, तो हा बैल त्याला खेचून नेतो.
बकासूरचा आता तुम्ही लहानपणी बसणं तुम्ही सोबत आहे, मोहिल शेठचं तुम्ही मित्र आहे, घरातल्या गत आहे तुमचा संबंध, कायम त्याचं वैशिष्ट्य वेगळं काय जाणवलं की दुसऱ्या बैलात ते तुम्हाला जाणवलं नाही?
ह्याचं वैशिष्ट्य म्हणायला गेलं ना, ह्याचं वैशिष्ट्य खूप खूप वेगवेगळं आहे, दुसऱ्या बैलागत नाही ह्याचं.
हम्म.
आता बसायचं म्हणलं तरी हा पाय पाय एका पायाने उकरून बसणार, मग प्रत्येकी एक एक खून ह्याची वेगवेगळी आहे.
हम्म. हम्म.
दुसऱ्या बैलागत नाही. आता घरी बैल आमच्या मस्त 10 8-9 बैल आहेत, पण बाहेरची पण बैल असे नाही का, म्हणजे सगळ्यात वेगळं वैशिष्ट्य आहे त्याचं.
हम्म. हम्म. आता तुम्ही सांगितलं दावणीला आपल्या 8-9 बैल आहे ती, असा बकासूर सारखा एकदम टॉपचा बैल का घडत नाही?
ना आता आमचं चालू आहे लाल्या बाई म्हणून एक वासरू आहे, आता मध्ये त्याने एक बिनजोड केली, आता ते पण हळूहळू रुटीनला लावायचं चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण ह्याच्यावानी तर होऊ शकत नाही, पण आपल्या ह्याचं नाव चालवायसाठी त्याला चालू केलंय.
हा प्रश्न मी तुम्हाला काय विचारला, कारण मित्रांनो ज्यावेळेस बकासूरचे फॅन फॉलोईंग वाढत असते ना त्यावेळेस त्यांच्या कमेंट्स पडतात की बकासूर फक्त एकदाच आहे, त्याच्यागत किती जरी बैल घेतली तसला बैल होणे नाही.
नाही होणे नाहीच. आता आम्हाला पण वाटतंच की आता एवढे बैल आम्ही पण हे करतो, घरी ट्रेनिंग देतो, हे करतो, पण ह्याच्यावानी बैल होणे नाहीच आहे.
हम्म. हम्म. असं बी ऐकलंय आम्ही बकासूर विषयी की ज्यावेळेस तो लहान होता ना त्यावेळेस तुम्ही असं मज्जानं नुसतं छकडा सायकलचा केला झोपला आणि बैल पळायला लागला.
हो, वाटलं पण नव्हतं की आम्ही असं टाइमपास फेरे वगैरे नाही का चालवायचो बिलवायचो, असंच लहान होतो आम्ही, चालवायचो इकडं तिकडं इकडं तिकडं, आम्हाला वाटलं पण नाही की बैल पळन म्हणून.
हम्म. हम्म.
पण आज बैल पळतोय ना, आमचं नाव एवढं मोठं केलं बैलाने.
हम्म.
आता आजच्या ह्या विजयाविषयी काय सांगचाला?
आजचा विजय आता विजयाचे पण एवढा आनंद होतो की आता सांगता पण येत नाही. आता इतके दिवस पण आम्हाला गुलाल नव्हता, आज गुलाल भेटला, खूप आनंद आहे.
आज सहकारी कोण कोण होते?
सहकारी आता खूप होते, मित्र परिवार सगळेच येतो, पण आता लांब मैदान असल्यामुळं पण पोरं जरा कामधंद्यामुळं येत नाही. 2-4 जण असतात पण आहे सगळ्यांचा सहकार्य.
म्हणजे इथून पुढं बकासूर नवीन नवीन पायऱ्यातच दिसेल.
हो, काय आता मध्ये मामा जे नियोजन करतात त्यात, पण मामा शक्यतो नवीन नवीनच बैल उजेडात आणतात.
चालतंय, बकासूर असाच मित्रांनो उजेडात आलेला नवीन बैलांना हे शुभेच्छा करतो आणि तो पण गुलालात राहून त्याचे जे फॅन्स आहेत महाराष्ट्रात सगळे त्यांचा मन राखल. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आजच्या मैदानात बकासूर सोबत पाहिलेला हा त्याचा जोडीदार होता. काय नाव आहे त्याचं?
बावऱ्या.
बावऱ्या.
87 87.
बावऱ्या कोणत्या गावचं?
तसं मूळचा माळशिरसचा, आपण खरेदी करून आता देवखिंडीला घेतलाय. शौर्य शरद माने देवखिंडी यांची ती खरेदी, नवीनच खरेदी.
आता बकासूर सोबत मला वाटतं वेटिंगला पैर असते, तर आपल्याला कसं हे नियोजन पायऱ्याचं झालं?
आपला बैल किती क्षमतेने पळतोय आपल्याला थोडंफार माहितीच होतं. आता आपण या क्षेत्रात नवीन असलो तरी बैलाची आपली ताकद आणि आपल्या जोडीचा बैल आम्ही या जोडणीत ताकदीनिशी लावला. हेच आमची हे आजच्या शर्यतीचे श्रेय.
त्याच्या आतापर्यंत किती फायनल वगैरे किती झाले?
आता आपल्याकडे आल्यापासून हा 2च अड्डे झालेत, त्याच्या अगोदर झालेत फायनल त्यांच्या नावाने माळशिरस.
आता ज्यावेळेस तुम्ही बैल घेतला का नाही, तुम्ही सांगितलं 2च अड्डे झालेत, त्यावेळेस त्यात काय बघितलेलं बावऱ्यात, किंवा बावऱ्या जर आणला तर आपलं कुठेतरी नाव चर्चेत ठेवलं आणि मोठ्या बैलांच्या गळ्यात गळा देऊन पळेल?
बैल पहिल्यापासून चांगल्या स्पीडचा होता. बैलाला तळ पण चांगला आहे, फिनिश पण चांगला आहे, ते बघूनच आम्ही बैल घेतला आणि बैलाचं पळण्याचं टेक्निक आवडल्यामुळे बैल घेतला आहे.
आता आजचा हा विजय म्हणजे चांगला मोठा विजय मानला जाईल, तर ह्या विजयाविषयी आजच्या काय सांगता?
विजय आम्ही तसं समर्पित नाना आमचे माधू नाना आहेत, विजय मधने आहेत, सूरज आहे, अनिकेत आहे, साखरवाडी सगळी पोर आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचे आमचे राहुल दादा आहेत मुंबईचे मथुराल, त्यांचा सपोर्ट, त्यामुळे आम्ही हा विजय प्राप्त केलेला आहे.
आता ज्यावेळेस आपला बैलाची पडता काळ असतो ना, आता ज्यावेळेस बैल पळत असतो त्यावेळेस सगळे पैरे देत असतात, पण पडत्या काळात ना भरपूर अडचणी येतात, तर आपल्याला कधी अशा अडचणी वगैरे आल्या का?
अजून तर काय आले नाही. आपण घेऊन तिसरंच मैदान आहे. फर्स्ट टाइमला बैलांना सेम बलमा संघ पळाला, सातारा एक्सप्रेस संघ. चांगलं त्यानं तिथं दाखवलं आमासने माळशिरसच्या मैदानाला. दुसरं मैदान आमच्या संघ तो सुंदर संघ पळाला जीवन ड्रायव्हरच्या, तिथं आपल्याला 7 नंबर झाला अजयदादा केसरीला. आणि आज तिसरं मैदान त्याचं झालं आजचं.
म्हणजे मित्रांनो, तसं म्हणायला गेलं तर ज्यावेळेस एक नंबर होतो त्यावेळेस मी कायम बोलत असतो, सांगत असतो की जोडीदार महत्वाचा असतो. बकासूर पण पळाला आणि त्या जोडीदार बी पळाला, त्यामुळे एक नंबर झाला. बैलाला स्पीड भरपूर आहे, त्यामुळेच एवढ्या मोठ्या मोठ्या पायऱ्यातनी पळाला.
आज तुम्ही आमच्यापेक्षा जास्त सगळे सर्व फिरता फिरता, तुम्हाला बऱ्यापैकी बैल माहिती आहे. आता तुम्हाला एक मी प्रश्न विचारतो, आमचा बावरा तुम्हाला कसा वाटला?
बैल मी सांगितलेच की तुम्हाला बैलाला स्पीड भरपूर आहे, त्यामुळे तर मोठ्या पायऱ्यातनी पळाला तो.
तुमच्या सध्याच्या कळल्या, असाच आमचा बावरा आणि पुढं पळत जाऊ, हेच आम्ही आमच्या आता सगळ्या आलेल्या मुलांना पण तेच सांगतो. आपल्या बावऱ्यावरती सगळ्यांचं प्रेम असंच राहू, एवढंच माझं आत्ताच बोलणं.
तर त्यांना आनंद खूप झाला आज. त्यांचा बावऱ्या असंच त्यांचं नाव करेल, त्यांना पण मी ही शुभेच्छा करतो. मोठ्या मोठ्या पायऱ्यातनी पळेल, गुलालात राहील. धन्यवाद.
धन्यवाद.